नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या बातमी गावाकडची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. राज्यात अलीकडे आलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून बळीराजा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. मात्र महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेली छत्तीस हजार पाचशे कोटी रुपयांची मदत ही फसवी आणि दिशाभूल करणारी असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी मौन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचे नेतृत्व माजी खासदार खुशालचंद्र बोपचे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष रविकांत बोपचे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. सर्वांनी काळ्या फिती बांधून मौनातून सरकार विरोधात निषेध व्यक्त केला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
प्रश्न विचारला की आमचं हे आंदोलन फसवे जे कमिटमेंट्स आहेत जे मागल्या गव्हर्नमेंटमध्ये सरकारने केलेले होते, याचा अर्थ असा आहे की मागल्या निवडणुकीच्या पूर्वी आताची जी मुख्यमंत्री आहेत आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लोकांना अनेक कमिटमेंट केले होते. जसं आमची सरकार आली तर आम्ही शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्ती करू आणि शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू, असं एकदा नाही दोनदा नाही तीनदा म्हणले, कोरा कोरा कोरा. पण आज ते केव्हा कोरा करू ह्यावर ते त्यांचं लक्ष नाही. आता ते बरोबर एकोणतीस निवडणूक त्याच्या एकोणतीसच्या पहिले अठ्ठावीसला बघतो त्याच्याकडे लक्ष वेधतील आणि त्यांचं आज त्यांच्या त्यांनी केलेल्या कमिटमेंट लक्ष वेधण्यासाठी आपण हे आंदोलन आपण करतो आहे. आणि हे आंदोलन आपले आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या निर्देशावर संबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज सुरू आहेत. दुसरा विषय असा की जेव्हा जेव्हा आम्ही अशा प्रकारची मागणी करतो तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या काळात काय झालं तेव्हा असं झालं, एक काँग्रेसच्या काळात ते झालं, अहो जुनं जाऊ द्या तुम्ही, आमच्या आता नवीन युवकांच्या नवीन युवकांच्या नवीन भविष्यासाठी आम्ही आता पुढं नवीन वाटचाल करतो आहे. आम्हाला पुढचं बघायचं आहे. त्यांनी केलं नसेल त्यांना त्यांना सजा भेटली ना मग त्यांना, पण आता तुम्हाला जर का मौका मिळाला असेल तर तुम्ही त्यांचं कारणं देऊ नका, तुम्ही तुमचे कामं करा. आणि नाही तर ते दुसरं असं म्हणतात आहे की जसं आता मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी आली आणि अतिवृष्टीच्यामुळे खूप नुकसान झालं आहे, अनेक जनावरं मेली, शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेली, सगळं झालं. त्याच्यावरती काही बोलायला गेलो तर मुख्यमंत्री साहेब एकच म्हणतात तुम्ही या गोष्टीवर राजकारण करू नका. मग याचा अर्थ आम्ही असं समजायचा की गेल्या चाळीस वर्षामध्ये जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही बोलत होते आणि रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते तेव्हा मग तुम्ही काय राजकारण करत होते काय, हे मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आणि म्हणून आपलं याच्यावरती उलट सुलट प्रश्न देण्यापेक्षा जे जेन्युइन प्रश्न आहेत महाराष्ट्रातले त्या प्रश्नापासून पडून काही फायदा नाही आहे, त्यांना याचा जबाब द्यावा लागेल. आणि हे फक्त तुम्ही हे विचारू नका ते विचारू नका, आम्ही रस्ते बांधतो ते बांधतोय, तुमच्याकडे हजारो कोटी रुपये रस्त्यासाठी असतील, अनेक कारणात तुम्ही पैसे खर्च करत आहेत, मोठे मोठे उद्योग उभे करू हे तुम्ही कमिटमेंट करत आहे, पण आज या राज्याचा बळीराजा हा दुखावलेला आहे.
त्याला धान्याला त्याचा रेट नाही आहे. त्यांना मग ज्वारी असेल, कडधान्य असेल, गहू असेल, चना असेल, कापूस असेल, ऊस असेल, सगळीकडे लोक आज शेतकरी रस्त्यावर येऊन राहिला आहे, कलाकान झालेला आहे. पण यांच्याकडे लक्ष न देता तुम्ही फक्त मोठे मोठे आश्वासन देऊन राहिले. महाराष्ट्रातले उद्योग हे दुसऱ्या राज्यात चालले आहेत, आमचा इथला युवक बेरोजगार होऊन राहिला आहे आणि आपण फक्त कमिटमेंट देऊन राहिलो आहे, फक्त कमिटमेंट, काहीच नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी लक्ष वेधण्यासाठी आपण ह्या प्रकारचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्रामध्ये करतो.
मला वाटतं सत्तेत येण्याच्या आधी त्याला कारण असं की मी चौदापर्यंत तर भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आम्ही सातबारा कोरा करू हा भारतीय जनता पक्षाचा नारा होता. आम्ही सत्तेत जर आलो तर सातबारा पूर्ण कोरा करू. तर आज सत्तेत आल्यानंतर आता इतके दिवस लोटत आहेत, चौदापासून केंद्रातही सत्ता सुरू आहे आणि याच्यावर ठोस निर्णय हा होत नाही, ही आश्चर्याची बाब आहे. म्हणजे फक्त सत्तेवर येण्याच्यासाठी तुम्ही आतापर्यंतचे केलेले सगळे आश्वासन होते का, हा महत्त्वाचा प्रश्न. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सी एम असताना यांच्या काळामध्ये आपल्या इथले अनेक उद्योग हे गुजरातला जात आहेत. तर या महाराष्ट्राचा युवक, या महाराष्ट्राचा बेरोजगार, याचं भविष्य काय होणार? म्हणजे फक्त आम्ही आश्वासनं देण्याच्यासाठीच सत्तेमध्ये आलो आहोत का, हा महत्त्वाचा प्रश्न माझा खऱ्या अर्थानं म्हणजे फडणवीस साहेबांना आहे. कारण की त्यांनी मध्ये काय म्हणाले की गुजरातमध्ये असणारे लोक ते देशाचे नाही का? पण प्रश्न देशाचा, संपूर्ण देशामध्ये काम करण्याच्यासाठी केंद्रात असलेलं मोदीजीचं सरकार हे कार्यरत आहे. पण या ठिकाणी मंजूर झालेले जे उद्योग आहेत ते जर गुजरातला जात असतील तर तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करता की मग संबंध देशाचं करता, हा दुसरा प्रश्न त्यांच्यासमोर आपला येतो. आणि म्हणून आज उभ्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या निर्देशानुसार संबंध उभ्या महाराष्ट्रात सगळ्या कलेक्टर ऑफिसला ही निवेदनं आम्ही दिलेली आहेत. आणि याच्यावर जर काही कार्यवाही देशाच्या राज्याच्या सरकारने केली नाही तर आम्ही सबंध एक जन आंदोलन उभ्या महाराष्ट्रामध्ये उभं करू, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. कारण की आज जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या धानाला भाव नाही. निवडणुकीमध्ये आम्ही मागणी केलेली होती. आजच्या घटकेला किमान शेतकऱ्यांच्या धानाला पाच हजार रुपये प्रति क्विंटल धान, म्हणजे प्रति पाच हजार रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळणं आवश्यक आहे. कारण की आता सगळ्या प्रकारचे खर्च हे शेतकऱ्याचे वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही शासनाच्या निदर्शनास आणण्याच्यासाठी हे आंदोलन करतो आहे.
सतरा ऑक्टोबर रोजी दुर्गम आणि आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यात उत्कृष्ट आणि परिणामकारक प्रशासनाची अंमलबजावणी केल्याबद्दल जिल्हाधिकारी अविश्यंत पंडा यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासन पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. दिल्लीतील राष्ट्रपती भवनात पार पडलेल्या या समारंभात महाराष्ट्रातून फक्त गडचिरोली जिल्ह्याची निवड झाली. आदी कर्मयोगी प्रतिसाद देणारा प्रशासन कार्यक्रम या अभिनव उपक्रमांतर्गत गडचिरोलीत पाचशे त्रेपन्न आदी सेवा केंद्र सुरू करण्यात आलेत. त्रेपन्न हजार नागरिकांचं एकत्रीकरण करून ग्रामकृती आराखडे तयार करण्यात आलेत. तसंच पाच पूर्णांक बारा लाख हेक्टर वनजमीन ग्रामसभांना सुपूर्द करून आदिवासी भागात विकासाची नवी दिशा दिली गेली. या यशस्वी उपक्रमामुळे गडचिरोली प्रशासनानं लोकसहभागातून परिवर्तन घडवून दाखवलंय. जिल्ह्याला राष्ट्रीय पातळीवर मानाचा सन्मान मिळालाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. कन्नड येथे सतरा ऑक्टोबर रोजी तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून हात मदतीचा हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांना पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर त्यांना दीपावली निमित्त अत्यावश्यक असलेल्या सर्व घरगुती वस्तू देण्यात आल्या. याशिवाय शासनाच्या वतीनं ज्या व्यक्तींना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी देखील आम्ही विशेष प्रयत्न करणार असल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
प्रशासनाच्या वतीने आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, एस डी एम साहेब, अग्निहोत्री मॅडम, तहसीलदार साहेब या सर्वांची राम जाधव हे प्रतिकात्मक स्वरूपात या ठिकाणी दिले जात आहेत. किट आपल्या सर्वांनी या संदीपजी शिरसाट साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण आजच्या कार्यक्रमाचा.
एक हात मदतीचा या नावानं आम्ही आत्महत्याग्रस्त कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करण्याचा आणि त्यांना काही ना काहीतरी मदत करण्याचा हा उपक्रम आम्ही जिल्हाभरामध्ये सध्या राबवतो आहोत. दोन टप्प्यामध्ये हा उपक्रम आम्ही राबवतो. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही या दोनशे सत्तेचाळीस म्हणजे या वर्षी आणि मागच्या वर्षी ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या कुटुंबाचा सर्वेक्षण आम्ही केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणाच्या आधारावर कुठल्या ना कुठल्या शासकीय योजनेमध्ये त्यांना बसवून त्या योजनेचा लाभ आम्ही त्यांना दिलेला आहे. ते लाभ वाटपाचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. पण त्याचबरोबर स्वयंस्फूर्तपणे दिवाळीच्या अनुषंगानं आम्ही काही सेवाभावी संस्थांची मदत घेऊन, आमच्या अधिकाऱ्यांची मदत घेऊन आम्ही एक अद्ययावत असं किट, फक्त स्वीट देऊन आम्ही त्याच्यात थांबलो नाही आहे, तर एका कुटुंबासाठी दिवाळीमध्ये मार्केटमधून, बाजारातून ज्या ज्या वस्तू खरेदी कराव्या लागतात त्या सर्व वस्तूचा एक संच आम्ही बनवलेला आहे. आणि याच्यासाठी आमच्या अधिकाऱ्यांनी मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, वेरूळ मंदिर संस्थान आणि आणि काही एन जी ओनी मदत केली, आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी मदत केली आणि त्याच्यातून हा किट तयार करून आम्ही त्याचं वाटप करतो आहोत. त्याचासुद्धा हा कार्यक्रम आज कन्नड येथे संपन्न झाला.
या सर्व कुटुंबियासोबत दिवाळी साजरी करण्याचा हा उपक्रम आहे. आम्ही त्यांना काही पूर्ण देऊ शकत नाही आहे, परंतु फूल नाही फुलाची पाकळी त्यांना देणे, त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करणे आणि शासन तुमच्या सोबत आहे, शासन तुमच्या पाठीशी आहे हा संदेश त्यांना देणे याच्यासाठी हा उपक्रम होता. आणि या सर्वांच्या भावना जर आम्ही पाहिल्या तर हा संदेश देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे असं मला वाटतं.
बाजूला प्रत्येक माणसासाठी जी व्यक्ती धडपड करते की त्या माणसाला.
भिक्खू करुणानंद थेरो यांचा विसावा वर्षवास पूर्ण होतोय. त्यांना महाथेरो उपाधी आणि कठीण चिवरदान देण्यात येणार असल्यानं हा धम्म सोहळा एकोणीस ऑक्टोबर रोजी मिलिंदच्या महाविद्यालयाच्या प्रांगणात होत आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते होणार आहे. जेव्हा भिक्खूला जीवन जगत असताना वीस वर्ष पूर्ण होतात तेव्हा त्यांना महाथेरो उपाधी मिळते. याचबरोबर कठीण चिवरदान संघाला दान दिलं जातं. यानंतर संघ विशिष्ट भिक्खूला दान करतात. हा कार्यक्रम लोकांच्या धम्मदानातून होणार असून कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन प्रदीप रोडे यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
दोघाला कुणाला शिकवेल तर ते सगळ्यांना त्याचा लाभ होणार नाही. शहरांमध्ये संख्या जास्त असते, शिवाय गावाकडे लोक बिचारे चाकरमानी असतात, कामं करतात जास्त. शहरामध्ये संख्या अधिक असल्या कारणाने, सुविधा अधिक असल्या कारणाने मग धम्म ऐकणारा वर्ग जास्त प्रमाणात असतो आणि त्याला त्याचा लाभही होतो. आणि म्हणून भगवंताच्या बद्दल जरी तुम्ही ऐकलं तर श्रावस्तीमध्ये राहिले राहिले जास्त, त्यानंतर राजगिरीला पण राहिले भगवान बुद्ध जास्त काळ. तर राजगिरी तर हे राजधानीचं ठिकाण होतं राजा बिंबिसाराचं. तर मग हे त्याला कारण आहेत की अधिक लोकांना लाभ व्हावा म्हणून. आणि शिवाय वर्षावास संपल्यानंतर मग भगवंताचं उपदेश जो आहे, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, तसं आम्ही वर्षावासाचा कार्यक्रम संपला की आमचे दौरे खेडोपाडी वगैरे सुरूच राहतात.
भंतेजी, भिक्खू संघामध्ये आर एस एसच्या विचाराचे भंतेजींनी घुसखोरी केली असं सातत्यानं आरोप होतो, याच्यामध्ये कितपत सत्य आहे?
आम्ही ऐकतोच सर फक्त, पण आम्हाला काही भेटले नाही प्रत्यक्ष असे
नाही, राम मंदिराच्या उद्घाटनाला गेले तिथे नाव काढलं.
गेले, पण असं त्यांच्यावर शिक्का आहे असं तर बनू शकत नाही आपण.
म्हणजे अनेक भिक्खू आर एस एसच्या स्टेजवर जातात.
तर तेच त्यांनी सांगितलं.
नाही, आर एस एसच्या स्टेज
जय भीम जय श्रीरामचा नारा पण देतात.
तिथे नाही, म्हणजे एकतर भिक्खू संघाला बदनाम करण्याचा असेल किंवा भिक्खू संघ आर एस एस ची हे षडयंत्र असू शकतं की बाबा हे सुद्धा आमच्या सोबत आहेत.
बिलकुल त्यांचा निषेध आहे. हो, बिलकुल.
तसं बघितलं तर दोन्ही
आर एस एसच्या ह्याच्यामध्ये बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार होता असं सांगितलंच जातं.
आणि ते सांगतात असे आणि भिक्खू आहेत ते त्यांच्या पोस्टरवर दिसतात.
आणि अजूनही सांगितलं जातं.
अशा अशा भिक्खू.
नाही, हे षडयंत्र आहेत सर. हे बघा, भगवान बुद्धाच्या काळात सुद्धा भगवान बुद्धाला बदनाम करण्याचं सोडलेलं नव्हतं. भगवान म्हणाले जगात दोन प्रवाह चालतात, जगात सदा सर्व काळ दोन प्रवाह चालत असतात, एक क्रांती आणि दुसरी प्रतिक्रांती.
प्रवृत्त्या सुद्धा माणसांच्या सांगताना दोनच सांगितलं भगवान बुद्धांनी, एक कुशल प्रवृत्ती आणि दुसरी अकुशल प्रवृत्ती, ज्याला ज्यालाच आपण म्हणतो चांगली आणि वाईट प्रवृत्ती. जसं चांगलं काही होत असेल, एखादी व्यक्ती जरी चांगलं वागत असेल किंवा एखादा समाज सुधरत असेल, सुधारणा होत असेल, तर त्यांना खोडा घालण्याचंही काम करणारी मानसिकता तयार होत असते. म्हणजे तुम्ही पाहाल, हे संतांचं, महापुरुषांचं, बुद्धाचं वचन आहे की चांगल्याला कोणी नाव ठेवणारच नाही, चांगल्याला कोणी आडकाठी आणणारच नाही, असं बिलकुल नाही. इथे बाबासाहेबांनाही त्रास दिला, शाहू महाराजांनाही त्रास दिला, महात्मा फुलेंनाही त्रास दिला, सावित्रीमाईला शेण फेकलं, चिखल फेकलं, इथे शिवाजी महाराजांनाही त्रास झाला, संभाजी महाराजांनाही त्रास झाला, बुद्धालाही त्रास झाला, महावीरांनाही त्रास झाला. तुम्ही कोणाचंही उदाहरण सांगा, पैगंबरालाही त्रास झाला. तर याला कारण आहे की ज्या झाडाला फळं लागतात लोक त्याला दगड मारतात, ज्याला फळच लागत नाही त्याला दगड कशाला मारतील? म्हणून जे लोक आपल्या घरातच अंगावर पांघरून घेऊन झोपलेले असतात त्यांना कोण कशाला बदनाम करेल? करेल का?
भंतेजी, अलीकडचा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपल्यासारखी विद्वान भंतेजी, असंख्य भंतेजी आहेत, पण समाजाचा असा युनिक कोड नाही की गणपतीजी अशा पद्धतीने चालावी, स्वामीजीच्या याच्यामध्ये अशा पद्धतीचं हे करावं किंवा असं काही युनिफॉर्म असा कोड नाही आहे.
बरोबर, त्याच्यावर आम्ही चर्चा करतोय.
या संदर्भामध्ये आपल्यासारख्या
हा महत्वाचा मुद्दा. हे जसं तुम्ही थायलंड श्रीलंकेला गेला तर तिकडे कोड आहे. जसं हे चिवर तुम्ही पाहाल तर एकसारखे चिवर दिसतील, किंवा वंदनेची जी चाल आहे ती पण तुम्हाला एकच सूर दिसेल त्याचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी भारतामध्ये तसं नाही आहे. याला कारण आहे सर की आता आपली ही सुरुवात झालेली आहे असं आम्ही समजतो. ही सुरुवात आहे, बाबासाहेबांच्या अनंत पुण्याईमुळे ही सुरुवात झालेली आहे. पण भविष्य, येणारं भविष्य तुम्ही जर पाहाल तर बौद्ध धर्माच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं असणार आहे. आणि एका बोधिसत्वाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या आमच्या सर वारंवार मीटिंग होतात, बैठका होतात, धम्माचे काही नियम असतात.
अशांना उघडं पाडण्याचं काही आहे का? हा.
सगळ्याच गोष्टी अशा काही गोपनीय गोष्टी सांगितलेल्या आहेत नियमाच्या बाबतीमध्ये. म्हणून जर एखादा कोणी भिक्खू चुकीचं वर्तन करत असेल तर त्याला कुठलं शिक्षा द्यायची, दंड द्यायची हा भिक्षू संघ ठरवत असतो. आणि म्हणून सगळ्या गोष्टी जाहीर करता येत नाही. आणि आपल्याकडे लोकांना असं वाटतं की हे जाहीरच केल्या पाहिजे सगळ्या गोष्टी, त्याच्यावर भिक्षू संघ काम करतो, करत नाही असं नाही.
भंतेजी, किती भिक्खूंना आतापर्यंत?
बरं भंतीजे, मागे ऐका ना, एक महिन्यापूर्वी एक थायलंडचे भंतीजे आले होते किंवा जपानचे होते, माझ्या इकडे लक्षात नाही. ते म्हणतात की प- बुद्धांचा पुनर्जन्म होणार आहे आणि त्यांनी काय ते हॅपीनेस का काहीतरी त्यांचं असं त्यांचं हे आहे. त्याच्याबद्दल काय माहिती देणार?
ऍक्च्युली भगवान बुद्धाच्या नंतर बघा, भगवान बुद्धाचा धर्म थेरवादी आहे. थेरवादी म्हणजे डिरेक्टली परंपरा आहे. भगवंताच्या नंतर अठरा एकोणवीस पंथ निर्माण झालेले आहे. आज तुम्ही रेकी पाहाल, मेडिटेशन पाहाल, मेडिटेशन वेगवेगळ्या प्रकारे शिकविले जाते, योग आहे, ह्या सगळ्या गोष्टी भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानातून आलेल्या आहेत. आणि लोकांनी मग भगवान बुद्धाचं नाव बाजूला ठेवून आपापला एक पंथ तयार केलेला आहे. भारतामध्ये, श्रीलंकेत त्यांचे नियम, त्यांचं तत्व.
मंगरुळपीर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र वनोजा इथं क्षयरोगाची तपासणी शिबिर घेण्यात आलं. यावेळी फिरतं क्षयकिरण वाहनातील डिजिटल एक्सरे मशीनद्वारे तपासणी करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूजा गजरे, डॉक्टर प्रतीक्षा महाले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, सेविका, उपचार पर्यवेक्षक, गटप्रवर्तक यांच्यासह आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. सर्वांच्या सहकार्यानं वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी एकोणसाठ संशयितांचे एक्सरे काढले. लिंक वर्कर मिलिंद खंडारे यांनी तीस व्यक्तींची एच I V तपासणी केली, तेव्हा एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आला. यावेळी सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्सबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आलं. या शिबिराचं नियोजन वाशिम जिल्हा आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र वनोजा येथे फिरते एकशे एक क्ष किरण वाहन आले असून एकूण एकोणसाठ एक्सरे आणि तीस स्पुटम कलेक्शन झाले आहे. यामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच सर्व आशाताईंचा पण चांगला सहभागसुद्धा सहभाग लाभला आहे. आज एच I V कॅम्पसुद्धा घेण्यात आला होता. त्यामध्ये जेवढे पण रुग्ण तपासण्यात आले त्यापैकी एक पॉझिटिव्ह आला असून त्याची पुढील उपचार करण्यात येईल. प्राथमिक आरोग्य केंद्र वनोजा येथे फिरते एकशे एक क्ष किरण वाहन आले असून एकूण एकोणसाठ एक्सरे आणि तीस स्पुटम कलेक्शन झाले आहे. त्यामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच सर्व आशाताईंचा पण चांगला सहभागसुद्धा सहभाग लाभला आहे. आज एच I V कॅम्पसुद्धा घेण्यात आला होता. त्यामध्ये जेवढे पण रुग्ण तपासण्यात आले त्यापैकी एक पॉझिटिव्ह आला असून त्याची पुढील उपचार करण्यात येईल.
दिवाळीला सुरुवात झाली असली तरी बाजारपेठांमध्ये खरेदीचा उत्साह दिसत नाही. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरातील बाजारपेठेत लक्ष्मीपूजनासाठी विविध रंग आणि आकारातील आकर्षक लक्ष्मी मूर्ती विक्रीसाठी आलेल्या आहेत. मात्र खरेदीसाठी ग्राहकांचा प्रतिसाद अत्यंत कमी प्रमाणात आहे. यंदा पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठं नुकसान झाले. त्यामुळे उत्पन्न नसल्यानं बाजारपेठेत मंदीचं सावट आहे. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा नसल्यानं दिवाळीचा उत्साह फिका पडल्याच्या भावना विक्रेत्यांकडून व्यक्त करण्यात आल्यात.
दिवाळीनिमित्त आपण माल आणला होता, पण दुष्काळामुळे एवढी काही खास विक्री नाही आहे.
ही जी मूर्ती आहे ही सहाशे सातशे रुपयाची आहे आणि साधारण जर घेतली तर साधारण तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत आहे. पण जसं प्रॉफिट पाहिजे तसं नाही आहे दुष्काळमुळे आणि कस्टमर पण एवढे खास नाही तरी आपल्याकडे.
नाही.
मार्केटला जी पाहिजे तशी चालना नसल्यामुळे शेतकऱ्यांना पण भावाची नुकसान झालं. शेतकऱ्यांचे बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असल्यामुळे मार्केटमध्ये पण एवढी ताजगी नाही आहे बुवा. मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात ग्राहक आहेत. लोकांना जशी दिवाळी साजरी करायला पाहिजे त्याप्रमाणे दिवाळी साजरी होत नाही यावेळेस. सगळ्या लोकांचे नुकसान झालेलं आहे. मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात मंदी आहे आणि पाहिजे आम्हाला मूर्त्यांच्या ज्या ज्या प्रमाणात भावाची अपेक्षा होती मार्केटने त्याप्रमाणे यावेळेस काही भाव नाही आहे.
काय नाव दादा?
माझे नाव लोकेश बारी.
हो.
नंदुरबार जिल्ह्यातील चांदशैली घाटात आज सकाळी भीषण अपघात झालाय. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय तर पंधरा ते वीस जण जखमी झालेत. जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अद्याप अपघाताची माहिती मिळताच माजी मंत्री आणि आमदार विजयकुमार गावित यांनी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी जखमींची विचारपूस करून वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तातडीनं उपचार करण्याच्या सूचना दिल्या. तसंच गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्याचे आदेशही दिलेत.
सम्राट.
या बातमीसह बातम्या गावाकडच्यामध्ये आता एवढंच. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.